महायुती सरकारच्या माध्यमातून सोलापूर शहराचा औद्योगिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा तसंच बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे तसेच नागरिकांना अन्य मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी शहर विकास आराखडा संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बारामती येथे भेट घेऊन या संदर्भात चर्चा केली. यावर सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सकारात्मक असून येणाऱ्या काळात सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र शासनाच्या निधीतून सोलापूर शहराच्या विकासाच्या दृष्टीने आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही अजित पवार यांनी किसन जाधव यांना दिली. तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका डोळ्यासमोर आहेत. या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका सर्वसाधारण नागरिकांपर्यंत पोहोचवा, महायुती सरकार लोककल्याणार्थ निर्णय सामान्य नागरिकापर्यंत पोहोचावा, अशा सूचना देखील यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी किसन जाधव यांना दिल्या. याप्रसंगी बारामती जिल्हा परिषद सदस्य कुलदीप तावरे, राष्ट्रवादी शहर संघटक ऋषी येवले, माणिक कांबळे, महादेव राठोड, होलगप्पा शासम, दीपक आर्गेल यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.